नमस्कार बालमित्रांनो, three point four fun with sounds या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. अगोदरच्या भागात आपण हे अक्षरं आणि त्यांचे आवाज शिकलो. आज आपण हे अक्षरं कसे लिहायचे ते शिकणार आहोत. पहिलं अक्षर आपण लिहिणार आहोत यू. काय? यू. बघा, असं वरून खाली यायचं, परत वर जाऊन इथं खाली यायचं. यू काय आहे? यू. बघा, या पद्धतीने लिहायचं यू. त्यानंतर व्ही. बघा, अशी एक रेष हीच वर जाणार, अशा पद्धतीनं व्ही. डब्ल्यू व्ही सारखंच बघा, खाली यायचं वर जायचं, परत खाली यायचं वर जायचं. बघा, खाली यायचं वर जायचं, परत खाली यायचं वर जायचं. त्यानंतर एक्स. बघा, एक रेष डावीकडून खाली, एक उजवीकडून खाली, डावीकडून खाली, उजवीकडून एक्स. वाय सोपा आहे. आधी मधल्या दोन रेषेत एक तिरपी रेष आणि या रेषेपासून खाली थेट शेवटच्या ओळीपर्यंत. बघा वाय. झेड आपल्या दोनसारखं असते, थोड्या टोका असतात, एक दोन तीन अशा तीन रेषा, एक दोन तीन. अशा पद्धतीने आपण हे मुळाक्षर लिहू शकतो. परत एकदा वाचा माझ्या मागं. यू, यूचा आवाज अ म्हणा, यू, यूचा आवाज अ. व्ही, व्हीचा आवाज फ. डब्ल्यू, डब्ल्यूचा आवाज व. एक्स, एक्सचा आवाज क्स. वाय, वायचा आवाज य. झेड, झेडचा आवाज झ. आता आपण याच्यामध्ये जे स्वर घेतला तो होता यू. आता यू वरचे शब्द वाचन आता आपण करूयात. बघा, लुक, लिसन अँड रीड. पहा, ऐका आणि वाचा. रेडी येतं? चला फुलांमधले वाचूत. हां, बीचा आवाज ब, यूचा आवाज अ आणि जीचा आवाज ग. बग म्हणा, बग. त्यानंतर जग म्हणा, जग. हग म्हणा, हग. या यूला फक्त मध्ये ठेवायचं आहे. बघा, म अ ग मग म्हणा, म अ ग मग. पुढे र अ ग रग, र अ ग रग. त्यानंतर इथं पहा, सर्वांच्या शेवटी काय दिसेल आपल्याला? U N U N. याचा आवाज होतो अन. मग बघा, ब अन बन म्हणा, ब अन बन. त्यानंतर फ अन फन, फ अन फन. त्यानंतर बघा, र अन रन, र अन रन. पुढे स अन सन, स अन सन.
त्यानंतर ग अन गन म्हणा, ग अन गन. आता पहा, शेवटी यू आणि टी असणारे शब्द वाचूयात, ज्याचा आवाज होतो अ ट. बघा, न अ ट नट, नट. पुढे क अ ट कट म्हणा, कट. ब अ ट बट, ब अ ट बट. ह अ ट हट म्हणा, ह अ ट हट. त्यानंतर ग अ ट गट, ग अ ट गट. आता आपण <clears throat> लिसन सी अँड राईट, ऐका पहा आणि लिहा. बघा, मी म्हणतो तसं म्हणा आणि लिहा. ज अ ग जग. बघा, ज अ ग जग. त्यानंतर ब अ ग बग. बघा, ब अ ग बग. त्यानंतर फ अ न फन. बघा, फ अ न फन. त्यानंतर र अ न रन, र अ न रन. आणि त्यानंतर ह अ ट हट म्हणा, ह अ ट हट. अशा पद्धतीने आपण fun with sounds three point four याचा स्वाध्याय बघितला. Thank you.